ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात मागील 6 महिन्यांपासून बंद असलेली टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेने घेतलाय. चुकीच्या पद्धतीनं होणारी कारवाई आणि टोईंग वाहनांवरील कर्मचाऱ्यांमुळे होणाऱ्या वादाच्या अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारीनंतर वाहतूक पोलिसांना ही कारवाई बंद करावी लागली होती. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराचा भाग येतो. येथे ठाणे शहर वाहतूक पोलिसांकडून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई केली जाते. रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या दुचाकींवर टोईंग वाहनांद्वारे कारवाई होत होती. ही कारवाई करताना टोईंग वाहनांवरील कर्मचारी हे चालकांसोबत वाद घालत असे. अनेकदा चालक हा दुचाकीपासून काही अंतरावर असतानाही त्याची दुचाकी उचलली जात होती. त्यामुळे अनेक तक्रारी वाहतूक पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. टोईंग बंद व्हावी यासाठी आंदोलनं देखील झाली होती. त्यामुळे टोईंग कारवाई बंद करण्याची वेळ वाहतूक पोलिसांवर आली. आता ही टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेनं घेतला आहे. आज या संदर्भात वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सर्व कर्मचाऱ्यांना याबद्दलचं मार्गदर्शन दिलंय, तसंच त्याबद्दलचं ट्रेनिंगही दिलंय. येत्या काळात ही टोईंग व्हॅन सुरू होणार असल्याचं पंकज शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. टोईंग वाहनावर सीसीटीव्ही कॅमेरे व उद्घोषक बसवण्यात आलाय. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील 10 दिवसांचं चित्रीकरण जतन केलं जाणार आहे. उद्घोषणावरून उद्घोषणा केल्यानंतर वाहनांवर कारवाई केली जाईल, असं वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी स्पष्ट केले.
टोईंग व्हॅन मागच्या 6 महिन्यापासून आपल्याकडं आपण बंद केल्या होत्या. त्याला CCTV आणि त्याचे मेगाफोन्स वगैरे कार्यरत नव्हते. काही लोकांच्या भरपूर तक्रारी होत्या. जानेवारी एंडला आपण त्यांच्याबरोबर करार करून त्या 1-2 दिवस हे केल्या आणि नंतर तक्रारीत वाढ झाली, त्याच्यामुळे आपण तात्काळ लगेच बंद केल्या होत्या. पण आत्ता त्याच्यात पारदर्शकता आणण्यासाठी, टोईंग व्हॅनची जी कारवाई आहे त्याच्यात पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी आपण टोईंग व्हॅनवर CCTV mount केलेले आहेत आणि मेगाफोनही त्याचा सगळ्या मेगाफोन्स चालू आहेत की नाही त्याचे आत्ताच आपण पूर्ण इन्स्पेक्शन केलेलं आहे. इन्स्पेक्शन कमिटीत मी, माझे ACP आणि PI admin या तीन जणांच्या कमिटीने त्यांचं इन्स्पेक्शन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने CCTVमध्ये 10 दिवसाचं फुटेज राहणार आहे. ते CCTV त्या जे क्रेन मालक आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल करण्या त्यांना ॲक्सेस दिलेला आहे. आणि आपलं जे कंट्रोल रूम आहे, ठाणे पोलीस ट्रॅफिक पोलीसचं जे कंट्रोल रूम आहे तीन हात नाका या ठिकाणी त्याचं लाईव्ह आपण फीड्स घेणार आहोत आणि त्याचे 10 दिवसाचं फुटेज आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
सर, याच्यावर कर्मचारी जे काम करतात टोईंगचं ते आणि लोकांमध्ये नेहमी वाद होतात, ते नशा करतात, तंबाखू खातात, याबद्दल तुमचं काय नियंत्रण असणार?
याबाबत वारंवार त्याच्याही तक्रारी प्राप्त होत्या. त्याच्यामुळे उद्या आपण त्यांची ट्रेनिंग सेशन घेत आहोत की लोकांबरोबर सौजन्याने कसं वागावं, आपण कसं राहावं आणि जर कुणी गुटखा खाताना, पान खाऊन किंवा दारू पिऊन जर अशा प्रमाणाचं व्यसन करून जर कोणी क्रेनवर कर्मचारी काम करत असेल तर त्या क्रेनचे तात्काळ परवाना रद्द करण्यात येईल. फक्त त्यासाठी आपल्याला प्रॉपर एव्हिडन्सेस लागतील आणि ते केलं का आपण त्याची पुढील 6 महिन्यासाठी किंवा 2 वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी त्याची त्याच्याबरोबर जो करार आहे आपण त्याला रद्द करू.
सर, सामान्य गेल्या 6 महिन्यापासून क्रेन ही बंद होती टोईंग. सामान्यांना अनेक तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत, तर त्या तक्रारीबद्दल काय सांगाल? कारण आत्ताच एक सामान्य येऊन गेला की साहेब, फुटपाथवर गाड्या आहेत, ऑनलाईन दंडाचा काही परिणाम होत नाही, त्या टोईंगचा काय फरक पडणार आहे का आता?
आपण वारंवार आपल्याला फुटपाथवर पार्किंग झालेली, फुटपाथच्या साईडला नो पार्किंगच्या बोर्डच्या खाली पार्किंग झालेली, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, याची आपल्याला वारंवार तक्रारी प्राप्त होतात. पण आपण त्या ठिकाणी जाऊन ई चलानमार्फत त्यांच्यावर कारवाई करतो, अनाऊन्समेंट करतो, पण त्याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होताना दिसून येत नाही. त्यासाठी टोईंग व्हेकल्स आपण चालू करत आहोत की पहिले आपण फुटपाथ क्लिअर करणार आहोत आणि जे नो पार्किंगचे बोर्ड्स आहेत त्याच्या खाली आणि नंतर जे रस्ता सामान्य रहदारीस ज्या अडथळा ठरत असतील अशा वाहनांना टो करण्याबाबत कारवाई करणार आहोत.